आमदार रवी राणा यांनी मनपा आयुक्त सचिन कलंत्री यांच्यासह बडनेरा शहराचा पाहणी दौरा केला. स्वच्छतेसह विविध समस्यांबाबत नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. तर या समस्या तातडीनं सोडवण्यात यावा असे निर्देश आमदार रवी राणा यांनी प्रशासनाला दिले.
आमदार रवी राणा आणि मनपा आयुक्त सचिन कलंत्री यांनी बडनेरा शहरातील विविध भागांचा दौरा केला. नवी वस्ती भागातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकापासून आठवडी बाजार, लकडगंज, इंदिरानगर, आदिवासी नगर, पंचशील नगर, सिंधी कॅम्प, जंजाळपुरा, शिक्षक कॉलनी, सद्गुरुनगर, शिवाजीनगर, रजानगर, मिलचाळ, अशोकनगर, हरिदासपेठ आणि जुनी वस्ती अशा विविध भागांचा दौरा करण्यात आला. नागरिकांच्या समस्या जाणून त्यांच्याशी चर्चा करून त्यांच्या समस्यांचं निराकरण करून आमदारांनी आणि मनपा आयुक्तांनी कंत्राटदारांना चांगलंच खडसावलं. तर सावता मैदान येथील सांस्कृतिक भवनाच्या कामाला वेग देण्याकरता सर्व शासकीय अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरण्यात आलं. कामामध्ये दिरंगाई न करता हे काम वेगानं करण्यात यावं, या कामात आणखी जर खर्च लागत असेल तर तोही आपण करण्यास तयार असल्याचं आमदार राणा यांनी प्रशासनाला सांगितलं. वीस कोटी खर्चून या वास्तूची निर्मिती केली जात आहे, त्यामुळे बडनेरा वासियांसाठी ही वास्तू अत्यंत महत्त्वाची राहणार आहे आणि प्रत्येकाच्याच उपयोगी पडणार असल्याची माहितीसुद्धा आमदारांनी दिली.
निराकरण करण्याकरिता या ठिकाणी समस्त अधिक साफसफाई संदर्भातला जो विषय आहे त्या ठिकाणचे ते.
संपूर्ण वस्ती वस्तीमध्ये नगरामध्ये साफसफाईच्या दृष्टिकोनातून ज्या पद्धतीने डेंग्यू, मलेरिया, स्वाईन फ्लूसारख्या बिमारीपासून सुरक्षित राहायला पाहिजे शहर, यासाठी कर्तव्यदक्ष मनपा आयुक्त कलंत्री साहेब, त्यांचे पुढे मनपाचे अधिकारी संपूर्ण एरिया एरियामध्ये, गल्ली गल्लीमध्ये, वस्तीमध्ये, कॉलनीमध्ये जाऊन पूर्ण एरियाची पाहणी केली आणि लोकांच्या सुरक्षेसाठी स्वतः एक आमदार म्हणून मी रस्त्यावर उतरलोच आहे, पण महानगरपालिकेचे आयुक्तसुद्धा उतरले आहे, त्यांच्या पुऱ्या यंत्रणा उतरलेल्या आहे आणि सगळ्या यंत्रणाच्या उपस्थितीमध्ये साफसफाईपासून कुठल्या प्रकारचं बिमारी फैलू नये, दूषित वातावरण फैलू नये, पाणी स्वच्छ लोकांना प्यायला मिळालं पाहिजे, साफसफाई राहिली पाहिजे, मच्छरापासून मुक्त झाले पाहिजे, कुठल्या प्रकारची बिमारी फैलली नाही पाहिजे, या दृष्टिकोनातून संपूर्ण शहराची बडनेरा व्यवस्थेची पाहणी केली आज इथे सावता मैदानमध्ये जवळपास अठरा ते वीस कोटी रुपयाचं सांस्कृतिक भवन बनवत आहे. त्या ठिकाणी सांस्कृतिक भवनची पूर्ण पाहणी करून हे काम स्पीडनी वाढ पुढे गेलं पाहिजे. या संदर्भात कॉन्क्रीटला सुद्धा निर्देश दिले की लवकरात लवकर हे काम पूर्ण झालं पाहिजे आणि एक मोठं सभागृह या सांस्कृतिक सभागृहाच्या माध्यमातून सावता मैदानमध्ये युवकांचे इथे कार्यक्रम झाले पाहिजे, सांस्कृतिक कार्यक्रम झाले पाहिजे, चांगले व्याख्यान झाले पाहिजे आणि सामाजिक कामासाठी या पूर्ण सांस्कृतिक भवनचा वापर झाला पाहिजे. या दृष्टिकोनातून लवकरात लवकर पूर्ण झाला पाहिजे असं वीस कोटी रुपयाचं हे सांस्कृतिक भवन याला सुद्धा स्पीडने काम करण्यासाठी निर्देश दिलेले आहे.